परिस फाउंडेशन तर्फे जागतिक मानसिक स्वास्थ्य दिनानिमित्त शनिवार, दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी बुधगाव हायस्कूल बुधगाव येथे निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत बुधगाव परिसरातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. त्यामध्ये बुधगाव हायस्कूल बुधगाव, आदर्श माध्यमिक शाळा आणि जिजामाता हायस्कूल बुधगाव या शाळांचा विशेष सहभाग होता. स्पर्धेची सुरुवात प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करून करण्यात आले. निबंध स्पर्धेचे विषय होते मन निरोगी तर शरीर निरोगी, तणाव व्यवस्थापनाचे महत्त्व, व्यसन आणि मानसिक आरोग्य, मोबाईल आणि हास्य हीच सर्वोत्तम औषध, जीवनाची गुरुकिल्ली म्हणजे सकारात्मक विचार, मन आणि शरीराचा समतोल. तर चित्रकला स्पर्धेसाठी दिलेले विषय होते माझ्या दृष्टीने आनंद, निसर्ग व मानसिक स्वास्थ्य, निरोगी मन, सर्जनशील मन, माझी तणावरहित दुनिया आणि या स्पर्धांद्वारे विद्यार्थ्यांना मानसिक स्वास्थ्याचे महत्त्व, सकारात्मक विचारसरणी आणि सर्जनशीलतेचे मूल्य समजून घेण्याची संधी मिळाली. कार्यक्रमादरम्यान परिस फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर अजित पाटील आणि उपाध्यक्ष सौ उर्मिला पाटील उपस्थित होते. डॉक्टर अजित पाटील यांनी विद्यार्थ्यांना मानसिक आरोग्याचे महत्त्व सांगत मार्गदर्शन केले. ते म्हणाले की जसे शारीरिक आरोग्य महत्त्वाचे असते, तसेच मानसिक आरोग्यसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. या वयात व्यक्तिमत्व घडत असते आणि त्यात मानसिक सुदृढतेची भूमिका अत्यंत मोलाची असते. त्यांच्या प्रेरणादायी भाषणामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवीन ऊर्जा आणि जागरूकता निर्माण झाली. या कार्यक्रमाचे सहाय्यक म्हणून मल्लिकार्जुन नडकरी आणि अस्मिता शेवाळे यांनी परिश्रमपूर्वक आयोजन केले. संपूर्ण कार्यक्रम आनंदी, उत्साही आणि सर्जनशील वातावरणात यशस्वीपणे संपन्न झाला.